Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
माननीय निलेश राणे यांना माहिती नाही आहे की टेंडर कसं मॅनेज करायचं हे आपल्या भावाकडनं, सख्या भावाकडनं, नितेश राणेकडनं शिकलं पाहिजे. कारण काल समाज कल्याण याचं जवळजवळ अडीच कोटीचं टेंडर जे बँकचं टेंडर होतं ते आमचं काल तिथे आत्मक्लेश आंदोलन होतं आणि हे नितेश राणेच्या विरोधातच होतं. त्यामुळे टेंडर कसं मॅनेज करून पैसे खायचे आणि भ्रष्टाचार कसा करायचा हे नितेश राणेशिवाय कोणाला चांगलं माहिती नाही. तुम्ही जरी डॉक्टरेट मिळवलेली असाल तर नितेश राणेंनी मात्र ह्याच्यामध्ये भ्रष्टाचारामध्ये पीएचडी केलेली आहे की कसा काय पैसा खायचा, कॉन्ट्रॅक्टरना कसं मॅनेज करायचं हे त्यांनी कणकवली कुडाळ व देवगडच्या सर्व कॉन्ट्रॅक्टरना विचारा. दहा टक्केशिवाय पैसे नितेश राणे घेत नाहीत. प्रत्येक टेंडर मॅनेज करायचे दहा टक्के नितेश राणेच्या खिशात जातात आणि ते कोणाच्या मार्फत जातात, त्यांचे पी ए राकेश परब जे आहेत त्यांच्या मार्फत हे जातात. समाज कल्याणचे पैसे सुद्धा यांच्या मार्फतच नितेश राणेंपर्यंत पोहोचलेले आहेत. पुढे पाठी आम्ही यांच्या अकाउंटचे पण डिटेल देऊ. यानंतर तुम्हाला लक्षात येईल की कसा काय भ्रष्टाचार नितेश राणे करतात हे निलेश राणेंनी समजून घ्यावं.